भैया अण्णा अध्यक्ष एकत्रित, आटपाडीत उडाला वेगळाच धमाका. पहा शिवसेना राष्ट्रवादीची पत्रकार परिषद.
नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भानं पत्रकार परिषदेसाठी आमदार सुहास बाबरसाहेब, तानाजीराव पाटील, आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष अनिल शेठ, श्रीरंगांना, राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यावेळेस आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ताकदीनं लढवणार आहोत. चांगल्या पद्धतीनं त्या तालुक्यामध्ये आमदारांनी काम केलेलं आहे आणि त्याला साथ द्यायचं काम आम्ही त्यांच्याबरोबर करू आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही हे इलेक्शन चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती शासनाच्या नियमाप्रमाणे आरक्षण पडलं जरी असलं तरी ओपन ठिकाणी सुद्धा आम्ही एन टीच्या ओबीसीच्या जागा दिलेल्या आहेत. म्हणजे आम्ही कोणावरती अन्याय असा केला असं नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जनता मतदार आमच्या बरोबर आमच्या विचाराबरोबर येतील एवढंच ह्या निमित्तानं मी सांगेन.
मी मी बोलू काय? पत्रकार परिषदेनिमित्त तुमच्या सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो. पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे नेते, या विभागाचे माजी आमदार आदरणीय अण्णा, आमचे सहकारी मित्र आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील साहेब, राष्ट्रवादीचे नेते आणि जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे सहकारी मित्र अनिल शेठ, आदरणीय पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब, आदरणीय विनायक शेठ मासा, आदरणीय व्यासपीठावरील सगळे मंडळी, मी आणि अण्णा काही दिवसापूर्वी आम्ही सर्वांची एकत्रितपणे बैठक झाली होती.
आणि चांगला प्रस्ताव एकत्रित एकमेकास देऊन निश्चितपणे या आटपाडी तालुक्यातल्या आठी जिल्हा परिषद आणि आठी पंचायत समिती आणि चार जिल्हा परिषद एकत्रितपणे आपण सर्वांनी लढूया आणि एक चांगल्या विचाराची मोठ या तालुक्यामध्ये बांधणं आवश्यक आहे. आणि एकत्रितपणे काम केल्यानंतर निश्चितपणे हा तालुका एका विकासाच्या वेगळ्या उंचीवरती आपण नेण्यामध्ये यश येईल. आणि सगळे प्रस्ताव आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना जे मान्य झालं, आम्ही एकत्र येऊन आणि आमच्या दोन्ही पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या आमच्या दोन्ही पक्षाच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आम्ही हा एकत्रित येण्याचा निर्णय घेतलाय. या युतीसाठी माननीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, या सगळ्यांची संमती घेऊन एकत्रितपणे आम्ही ही जिल्हा परिषद पंचायत समिती लढतोय. आणि निश्चितपणे एक विश्वास आहे की या तालुक्यातली सगळी जनता, सगळे मतदार या वेळेला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या युतीतल्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मताने विजय करतील आणि एक चांगली संधी या निमित्तानं ह्या तालुक्यामध्ये काम करण्याची आम्हाला सर्वांना एकत्रितपणे मिळेल. तुमचे काय आता प्रश्न असतील तर तुम्ही विचारा आम्हाला.
काही ठिकाणी ज्या ओबीसी साठी जागा सुटल्या त्यामधून कुणबी ओबीसीचे काही उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. तर हा मूळ ओबीसी वरती हा अन्याय.
नाही, असं अजिबात नाहीये. आम्ही मुळात त्या पद्धतीने जातीचा विचार न करता निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे असं जर एका ठिकाणी झालं असेल की ओबीसी ठिकाणी कुणबी आला असेल तर सहा ठिकाणी असं झालं की ओपनच्या ठिकाणी ओबीसी कॅन्डिडेट आपला लढतोय. अगदी करगणी जिल्हा परिषद गटामध्ये ओपन असताना सुद्धा आपण तिथं ओबीसी कॅन्डिडेट होय. जवळपास पाच पंचायत समितीला ओपनच्या ठिकाणी आपण ओबीसीचा कॅन्डिडेट देतोय.
दोन जिल्हा परिषद.
दोन जिल्हा परिषदला आपण ओपनच्या ठिकाणी ओबीसीचा कॅन्डिडेट देतोय. म्हणजे जिथं क्रायटेरिया एकच आहे की निवडून येण्याची क्षमता त्या जिल्हा परिषद गटामध्ये संबंधित कॅन्डिडेट निवडून येण्याची क्षमता, त्याचा संपर्क, हे सगळा विचार गृहीत धरून तो कुणबी आहे का ओबीसी आहे हे न एकदा विजयी होण्यासाठी जी आवश्यक अर्हता आहे ती पूर्ण करणाऱ्या सगळ्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यामुळे अन्याय केला असं काही अजिबात भूमिका कुणाचीच नाही. पंचायत समितीला यात म्हणजे आम्ही आता हर्षवर्धन सभापती असताना म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यात कमी वयाचे सभापती तुम्ही त्याला त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला होता. मी खानापूर पंचायत समितीमध्ये पाच वर्ष काम केले, परत जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना पाच वर्ष काम केले. आम्ही पंचायत समिती यशवंत पंचायत अभियानामध्ये राज्यात पहिली आणली होती, परत जिल्हा परिषद आम्ही राज्यात पहिली आणली होती. मला असं वाटतं की हर्षवर्धन देशमुखांच्या काळामध्ये त्या पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक चांगल्या उपक्रम राबवले, चांगले काम झाले होते. पण त्याच्यानंतरच्या अडीच वर्ष थोडंसं मला असं वाटतं की आपली पंचायत समिती मागे पडली. हा तालुका माझ्या विधानसभेचा भाग आहे, त्यामुळे मला असं वाटतं की चांगल्या विचाराचे लोक जर एकत्र आले या तालुक्यामध्ये आणि जर ह्या तालुक्याला आपण एक वेगळी दिशा देऊ शकलो तर ते निश्चितपणे पुढच्या पिढीसाठी, इथून पुढच्या विकास कामांसाठी आवश्यक आहे. ते करणं क्रमप्राप्त असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि या पाठीमागचा उद्देश एकच आहे की शेवटी असं आहे, आता नगरपंचायतची अण्णा निवडणूक झाली, जरी शिवसेनेला पराभव आला पण त्यावेळेला जर अण्णांना आम्ही एकत्र सव्वा दोनशे कोटीची कामं करून आम्ही त्या ठिकाणी मागे पडलो होतो. चार वर्षाच्या कार्यकालामध्ये किंवा भविष्यामध्ये ही पंचायत समिती विजयी झाल्यानंतर या तालुक्यामध्ये अपेक्षित जेवढं काम आहे या भागातल्या लोकांना ती करण्याची जबाबदारी आम्ही एकत्रितपणे सगळे मिळून इथून पुढे पार पाडू.
एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.